आज परिक्रमेचा 76वा दिवस आणि आज समनापूर ह्या गावाहून मी आज पुढे निघालो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. सकाळची वेळ, थोडी थंडी, रात्रभर थंडी नव्हती पण सकाळची थंडी आणि ह्या सकाळच्या थंडीमध्ये आम्ही समनापूर या गावाहून पुढे निघालो. साधारण 15 किलोमीटरवर आता व्यवस्था आहे दुपारच्या प्रसादीची. त्याच्यानंतर 18 किलोमीटरवर त्याच्या पुढे आश्रम आहे, तर तिथपर्यंत आजचा प्रवास हा करायचा आहे. त्या प्रवासाला सुरुवात, सकाळची वेळ आणि प्रवास आम्ही सुरू केलेला आहे. समनापूर ह्या गावामधून आम्ही आज बाहेर पडत आहोत. समनापूरहून पुढे निघाल्यानंतर गणेश काका आणि गोरे काका आणि हे इथं छान, किती छान झाड आहे, छानसा वटवृक्ष, एकदम छान आणि खास. समोर भागवत काका छानशा वटवृक्षाचं दर्शन घेताना, या छानशा वटवृक्षाविषयी त्याच्या जवळून आम्ही पुढे जाताना. मित्रांनो, आज परिक्रमेच्या 76व्या दिवशी आम्ही आज सलवाह या गावाला आलो. समनापूरून निघाल्यानंतर सकाळी कोकमठ्ठा, पिपरिया, अमरपूर, जैतपुरी, पुन्हा एक पिपरिया लागली, पद्दीकोना, अहमदपूर, भडपूर या मार्गे हे राम मंदिर आणि बजरंगबली हनुमानाचं मंदिर हे सलवाह गाव आहे. ह्या गावामध्ये आलो. सगळे परिक्रमावासी या ठिकाणी विश्राम करायलेत. हे असं मोठा वृक्ष या ठिकाणी पाठीमागे.
इकडं समोरचा हा जो रस्ता आहे तो रस्ता आमचा उद्याचा सकाळचा जाण्याचा रस्ता. या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे परिक्रमावासियांसाठी. या ठिकाणी स्वयंपाक वगैरे चालू आहे. आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. या रस्त्याकडून आम्ही आलो आणि या ठिकाणी ह्या रस्त्यानं आम्ही उद्याच्याला घुगरी, रामनगर, महाराजपूर ह्या रस्त्यानं पुढे आहेत गाव, त्याकडे आम्ही जाणार. तर असं हे सुंदर आणि छान राम मंदिर, हनुमानाचं मंदिर या ठिकाणी भगवान शंकराची मूर्ती. आणि महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, जगदंबा देवी. अशा या छान आणि सुंदर मंदिरामध्ये आमचा आजचा हा सलवाह या गावचा मुक्काम मी या ठिकाणी करणार. स्नान, संध्या, पूजा वगैरे सगळं करून झालं. भोजन प्रसादी राहिली, तयार व्हायली, ती झाली की भोजन प्रसादी करणार आणि आराम करणार. तर अशा ह्याच्यात आमचा मुक्काम. नर्मदे हर.